नमस्कार, Supriya's Kitchen & Lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर घरातील मच्छर, माशा, चिलटे घालवण्यासाठी आपण घरगुती असा रामबाण उपाय पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण कापराची एक वडी घेतलेली आहे आणि ती आपण या खलबत्त्याच्या साहाय्याने कुटून घ्यायची आहे. त्याचा बारीक भुगा करून घ्यायचा आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. आता आपण दुसरी जी वस्तू वापरणार आहे ती म्हणजे नीम तेल, म्हणजेच कडुनिंबाचे तेल. कडुनिंबाच्या तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ते आपल्याला निरोगी ठेवण्यास मदत करतात. तर आता आपण इथे एक दिवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे कडुनिंबाचे तेल घालून घ्यायचं आहे. कापूर हा विषाणूरोधक आणि बुरशीनाशक आहे. कापुरामुळे हवा शुद्ध राहण्यासाठी मदत होते. तर आपण इथं जी कापूरची भुकटी करून घेतलेली आहे ती या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. आणि हा दिवा आपल्याला देवघरामध्ये किंवा ज्या ठिकाणी मच्छर, माशा, चिलटे जास्त प्रमाणात होतात, शक्यतो किचनमध्ये याचे प्रमाण खूप असते, तर तुम्ही तिथे हा लावून ठेवू शकता. आणि हा उपाय तुम्ही घरी नक्की करून पहा आणि याच्यामुळे घरामध्ये नक्की फरक पडतो की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.